भूमिका आहे.
विजय करंजकरांना उमेदवारी मिळाली असती तर सर्व शिवसैनिकांनी त्यांचं काम केलं असतं. त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून ते शिवसैनिकांच्या विरोधात जाऊन, उमेदवाराच्या विरोधात जाऊन त्यांच्या डोक्यामध्ये कुठल्या तरी हेतूने ते शिंदे गटामध्ये गेलेले आहेत. त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढवली, त्यांनी मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यानंतर त्यांनी निर्णय घेतला. मेळावा घेतला त्याच दिवशी आम्हाला कळलं की हे एवढा उशिरा मेळावा घेण्याचं काय कारण, तर ते लक्षात आलं की शिंदे गटामध्ये गेले, त्यांच्या काही मागण्या होत्या, काही बार्गेनिंग पॉवर्स होत्या, त्या त्यांनी पूर्ण केल्या असतील आणि नंतर शिंदे गटामध्ये गेलेत ते. नाशिक महापालिका कार्यक्षेत्रामध्ये कोणी नसेल, त्यांचं ते भगूर नगरपालिका जी आहे त्यामध्ये जे 17-18 नगरसेवक असतील ते जाऊ शकतात, पण बाकी महापालिका क्षेत्रामध्ये कोणी दिसत नाही. आव्हान वगैरे काही नाही. उमेदवार आमचा हा सर्व मतदारांपर्यंत पोहोचलेला आहे आणि प्रचंड मताने महाविकास आघाडीचा उमेदवार राजाभाऊ वाजे विजयी होतील हा विश्वास आणि खात्री आहे.
काय कसं आव्हान वाटतं, कितपत आपल्या युती महाविकास आघाडीच्या उमेदवाराला फरक पडू शकतो?
नाही, गेल्या अनेक महिन्यांपासून नाशिक शहरातील असतील, नाशिक लोकसभेतील सर्व शिवसैनिकांनी विजय करंजकरांना मतदानपर्यंत नेलं, परंतु सर्वेमध्ये कुठेतरी कमी जास्त असेल, मातोश्रीने तिकीट बदललं आणि ते तोपर्यंत आम्ही सर्वजण काम करत होतो, कोर कमिटी काम करत होती, परंतु मातोश्रीचा आदेश हा शिरसवंद असतो आणि दुसऱ्या दिवसापासून आम्ही वाजे साहेबांच्या कामाला लागलो आणि मधल्या काळामध्ये एक 10-12 दिवस मी त्यांच्या संपर्कात होतो की मागच्या वेळेस जसं तुम्हाला MLC दिली, पुढच्या काळात सुद्धा उद्धव साहेबांचा तुमच्यावर प्रेम आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात नंतर परत तुमचा विचार केला जाऊ शकतो, अशा सकारात्मक गोष्टी सांगितल्या. 9-10 दिवस त्यांची मानसिकता होती, परंतु जे गेल्या 1.5-2 वर्षामध्ये Maharashtra त खालच्या पातळीवर राजकारण हे गद्दारांनी केलं, पैशाचं राजकारण केलं, पैसा, प्रतिष्ठा, कॉन्ट्रॅक्ट अशा याच्यासाठी ते लोक त्यांना जाऊन भिडले आणि त्यांची मानसिकता बदलली आणि सर्व हा प्रकार घडलेला आहे. नेते जरी गेले, समजा आप्पा गेले, अजूनही काही लोक गेले, परंतु जनता आणि मतदार शिवसैनिक हा जागेवर आहे. त्याच्यामुळे आमचा विजय हा उत्तर Maharashtra त नाही तर Maharashtra मध्ये सर्वात जास्त लीडने राजाभाऊ निवडून येतील एवढंच आम्ही सांगतो.
विजय करंजकर यांचं तिकीट कट होण्याच्या कारणामागे नाशिक महापालिकेची निवडणूक व जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये अनेक इच्छुक उमेदवारांकडनं विजय आप्पा करंजकर यांनी पैसे घेतलेले आहे असा रिपोर्ट मातोश्रीवर गेला, यामुळं त्यांचं तिकीट कट झालेलं आहे. व आम्ही ज्या ज्या नगरसेवकांवर त्यांनी अन्याय केला आहे, तिकीट वाटपाच्या वेळेस पैसे घेतले, पैशाची मागणी केली, त्यावेळेस हाणामाऱ्या झाल्या, मारामाऱ्या झाल्या, त्यात काही लोकांना मारहाण झाली होती. तर त्या एक कारणामुळे त्यांचा बॅकफूट होता व सर्वेमध्ये त्यांचं नाव निगेटिव्ह आलं, त्यामुळे त्यांचं उमेदवारी कट झालेली होती. ज्या दिवशी उमेदवारी कट झाली त्याच दिवशी त्यांचा शिंदे गटातला प्रवेश निश्चित झाला होता. पण जो त्यांनी काही निवडणुकीत खर्च केला आहे तो खर्च कोण भरून देईल यावरून त्यांचा वाद चालू होता. तो वाद काल गिरीश महाजन यांनी मिटवला आणि त्यांचा प्रवेश निश्चित झाला.